नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या राज्यातील ठळक घडामोडी. सर्व नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करा. राज्यात मान्सूनची एक्झिट लांबली, काही दिवस जोरदार पावसाची शक्यता. तीस सप्टेंबरपर्यंत तरी मान्सून राज्याचा निरोप घेण्याची शक्यता नसल्याचे हवामान विभागाकडून स्पष्ट. मराठवाडासाठी हवामान खात्याकडून तीन दिवस धोक्याचा इशारा. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण. मराठवाड्यातील पूर आणि अतिवृष्टीमुळे अनेक पशु जनावरांचा आणि आठ नागरिकांचा मृत्यू, मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितला आकडा. अस्मानी संकट गडद, मराठवाड्यात आठ जणांचा मृत्यू, सरकारकडून बावीसशे कोटींची मदत जाहीर. मंत्री पंकजा मुंडेंनी घेतला बीडमधील नुकसानीचा आढावा. ऑगस्टमध्ये अतिवृष्टीचा सहासष्ट हजार सातशे एकोणचाळीस हेक्टरला फटका, एक लाख बाधितांसाठी हवेत छप्पन्न कोटी रुपये. अतिवृष्टीने राज्यात हाहाकार, सरकार शेतकऱ्यांच्या बांधावर, सरकारची मदत अपुरी, विरोधकांचा हल्लाबोल. कोल्हापूरकरांनो, आता आपली जबाबदारी, मराठवाड्यातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सतेज पाटलांचे आवाहन. महाराष्ट्रात भयानक दुष्काळ, राज ठाकरेंनी मांडले पाच मुद्दे, मुख्यमंत्र्यापासून सर्व मंत्री एका पत्रात टार्गेट. सोलापूर पाहणी दौऱ्यात नुकसान भरपाईसाठी सरकार हात आखडता घेणार नाही, मुख्यमंत्र्यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. खानदेशात पंधरा हजार हेक्टरला पावसाचा जोरदार तडाखा, अनेक पिकांचे मोठे नुकसान. दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत, टंचाईच्या काळातील सवलती, मुख्यमंत्री फडणवीसांची ग्वाही. मंत्र्यांनी नौटंकी करण्यापेक्षा शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी, किसान सभेची मोठी मागणी. कृषीमंत्री भरणे यांना शेतकऱ्यांनी घेरलं, पाहणी दौऱ्यादरम्यान शेतकरी झाले आक्रमक. दिवाळीनंतर धुराळा, बत्तीस जिल्हा परिषद तीनशे छत्तीस पंचायत समित्यांच्या निवडणुकांबाबत महत्त्वाची अपडेट. तुमच्या घरातील गादी सोफा वीस लाखांचा आणि शेतकऱ्याला केवळ एकरी तीन हजार चारशे रुपये मदत, रोहित पवारांचा सरकारला सवाल. सोलापूरमधील पूरग्रस्त भागात अजित पवारांचा पाहणी दौरा, शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्याचं आश्वासन. पुढील पाच दिवस पाऊस कायम, शुक्रवार आणि शनिवारी जोर वाढणार, हवामान खात्याचा अंदाज. हरभरा दरात चढ उतार, कापूस भाव कमीच, सोयाबीनचे भाव दबावातच, हळदीचे दर स्थिर, आल्याचे दर टिकून. रेल्वेच्या दहा पॉईंट नव्वद लाख कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट, अठ्ठ्याहत्तर दिवसांच्या पगाराएवढा बोनस जाहीर. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालास योग्य भाव का मिळत नाही, गडकरींनी सांगितलं खरं कारण.